नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, New Knowledge Hub या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण UGC net संदर्भात एक नोटिफिकेशन आलेलं आहे, जे की आपल्याला माहीत आहे, परीक्षेचा 10 मे 2024पर्यंत UGC net 2024चे फॉर्म भरण्याची डेट होती. पण बऱ्याच देश पातळीवर ही परीक्षा असल्यामुळे ऑनलाईन अर्ज भरण्याची तारखेमध्ये वाढ करण्यात आली आहे. त्या अनुषंगाने आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. UGC NET extension of last date submission of online application form UGC NET June 2024. 18 जूनला जी परीक्षा आपली आहे, NET exam, National Eligibility Test, जी की 20 एप्रिलला त्याची ॲड आलेली होती आणि त्याच्या संदर्भात फॉर्म आपण भरणार होतो. तो त्या परीक्षेत आपल्याला माहीत आहे, UGC net 2024, मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं होतं की ही परीक्षा तीन प्रकारच्या निवडीसाठी होते. त्यामध्ये पहिला प्रकार आहे बघा, UGC net जूनची परीक्षा 2024ची पहिले कशासाठी होणार आहे? Award of junior research fellowship and appointment as a assistant professor. म्हणजे असिस्टंट प्रोफेसर आणि JRF, JRF जी शिष्यवृत्ती असेल PhD करण्यासाठी, त्याच्यासाठी एक होणार आहे असिस्टंट प्रोफेसर आणि JRF. Number दोन कशासाठी होणार आहे? Appointment as a assistant professor and admission to PhD. UGCच्या नवीन गाईडलाईननुसार आता PhDसाठी पेट एक्झाम नाही, तर नेट पास असणंच महत्त्वाचं आहे. तर बघा, दोन नंबर काय? असिस्टंट प्रोफेसरसाठी पण होणार ती आणि PhD ॲडमिशनसाठी होणार. आणि नंबर तीन, admission to PhD only, Indian universities and colleges. NTA decided to extend the last date of form submission online application form UGC NET 2024, enabling the aspiring candidates to apply. The schedule is follow. Schedule आलेला आहे, थोडक्यात आपण वाचू. ऑनलाईन सबमिशनची पहिली तारीख होती, online submission of application form 10 मे होती बघा, रात्री 11:50पर्यंत. ती वाढलेली आहे आणि 15 मे झालेली आहे. म्हणजे निश्चितच काही लोकांचे फॉर्म भरण्याचं राहिलं होतं किंवा डेट वाढेल ह्या हिशोबानं काही जण थांबले होते किंवा वेळेअभावी त्यांना भरता आले नाही. तर ते आता या 5 दिवसामध्ये, म्हणजे या 2-3 दिवसामध्ये शेवटच्या आपण फॉर्म भरू शकतो. त्यानंतर बघा, last date of submission of examination fee भरण्याची तारीखसुद्धा 11 मे होती त्याची जुन्या पद्धतीनुसार. आता ती 16 मे झालेली आहे. आणि करेक्शनची तारीख आहे ऑनलाईन ॲप्लिकेशन फॉर्ममध्ये काही करेक्शन असतील ते करायची पहिली तारीख होती 13, ती आता 18पर्यंत वाढलेली आहे. नक्कीच या संधीचा फायदा घेऊन आपण फॉर्म भरू शकतो. 15 मे ही तारीख लक्षात ठेवा शेवटची. आणि त्यानुसार प्राध्यापक पात्रता परीक्षा, राष्ट्रीय प्राध्यापक पात्रता परीक्षा तीन पद्धतीने घेण्यात येणार आहे आणि त्याची डेट वाढलेली आहे. या अनुषंगाने आपण मराठीत थोडंसं याचं विश्लेषण करतो मी. विषय होता UGC नेटसाठी ऑनलाईन अर्ज भरण्याची अंतिम तारीख जून 2024मध्ये वाढवली आहे. जून 2024च्या परीक्षेची National Testing Agency UGC NET 2024 online अर्ज भरण्याची अंतिम तारीख वाढवण्यासाठी उमेदवाराकडून विविध निवेदन प्राप्त होत आहेत. त्यामुळे बघा, तीन पद्धतीनं कोणत्या परीक्षा होणार आहे ती तीन घटक यातून निवडणार आहेत. त्यामध्ये नंबर 1, कनिष्ठ संशोधन फेलोशिपचा पुरस्कार आणि सहाय्यक प्राध्यापकपदी नियुक्ती, त्यासाठी ही परीक्षा. नंबर 2 कशासाठी होणार आहे? सहाय्यक प्राध्यापक नियुक्ती यासाठी UGC NET 2024 online अर्ज सादर करण्याबाबत 20 एप्रिल 2024च्या सार्वजनिक सूचनेपुढे आणि PhD प्रवेश, म्हणजे 2 नंबर सहाय्यक प्राध्यापक पद्धत आणि PhDसाठी सुद्धा प्रवेशच आहे. आणि 3 नंबरचा प्रेफरन्स जो आहे तो PhDसाठी फक्त प्रवेश. अशा तीन पद्धतीवर यावर्षीपासून ही परीक्षा होणार आहे. हा बदल आपण लक्षात घ्यावा. या अनुषंगाने हा व्हिडिओ बनवण्यात आलेला आहे. त्यानंतर PhDसाठी फक्त प्रवेश हा तिसरा घटक राहील आणि NTA UGC NET 2000 शेवट भरण्याची तारीख वाढवण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे इच्छुकांनी आपले अर्ज लवकरात लवकर भरून टाकावे. अशाच नवनवीन शैक्षणिक नेट संदर्भात, सेट संदर्भात माहितीसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. New knowledge hub. धन्यवाद.